नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण वृषभ या राशीचे मार्च 2026 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. त्याचप्रमाणे थोड्या प्रमाणात आपल्या लग्न राशीवरून सुद्धा या राशी भविष्याचे परिणाम आपणास जाणवतील. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगवेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगवेगळे असल्यामुळे, तसेच प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील विश्वंतरी महादशा अंतर्दशा वेगवेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. अर्थात या राशी भविष्यावरून आपल्याला मार्च 2026 या महिन्यामध्ये आर्थिक बाबतीत, तसेच आपल्या आरोग्याच्या बाबतीत, त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनात, त्याचप्रमाणे कौटुंबिक जीवनामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या मानसिक व शारीरिक स्वास्थ्याच्या बाबत कशा प्रकारची फले जाणवतील हे ढोबळमानाने आपणास नक्कीच या राशी भविष्यावरून आपणास कल्पना येईल. त्याचप्रमाणे आपल्याला ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक विश्लेषण, मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया वृषभ या राशीला मार्च 2026 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. वृषभ राशी व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थ शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना मोठ्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण करणारे राहणार आहे. मार्च 2026 या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायात मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दीर्घकामे तडीस नेण्यासाठी हा महिना वृषभ राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात मार्च 2026 या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. वृषभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. वृषभ राशी व्यक्तींना वाहन सौख्य तसेच गृहसौख्य सुद्धा चांगले निर्माण करणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. कौटुंबिक सौख्य तसेच वैवाहिक सौख्य सुद्धा चांगले देणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तीसाठी मार्च 2026 हा राहणार आहे. हे लाभस्थ शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना दिनांक 26 मार्च 2026 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना मोठ्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण करणारे राहील. तसेच वृषभ राशी व्यक्तींना आपल्या मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. तसेच लाभस्थ शुक्रग्रह वृषभ राशी व्यक्तींना आरोग्याची साथ चांगली निर्माण करणारा राहील. अर्थात वृषभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यामध्ये आपल्या कार्यक्षेत्रात आपला नावलौकिक वाढवणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये आपल्या मानसन्मानामध्ये, पद प्रतिष्ठेमध्ये वाढ करणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये दिनांक 14 मार्च 2026 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशमस्थ सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना पराक्रमाने, आपल्या कष्टाने मोठे लाभ निर्माण करणारा राहणार आहे. आपल्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा महिना दिनांक 14 मार्च 2026 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या दिनांक 14 मार्च 2026 नंतर लाभस्थानामध्येच प्रवेश करेल. अर्थात हा लाभस्थ सूर्यग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारा राहणार आहे. तसेच नवीन व्यवसाय प्रारंभ करण्यासाठी तसेच नवीन नोकरीची संधी निर्माण करणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींना सरकारी कामात सुद्धा यश निर्माण करणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तीसाठी राहील. वृषभ राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. हा संपूर्ण महिना वृषभ राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायात पद प्रतिष्ठा वाढवणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तीसाठी संपूर्ण राहणार आहे. त्याचप्रमाणे सरकारी कामात यश निर्माण करणारा हा संपूर्ण महिना वृषभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच पंचमेश बुधग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये अर्थात हे बुधाचे भ्रमण सुद्धा वृषभ राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारे राहील. तसेच वृषभ राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी, संतती सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे हे बुधाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. संतती योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे हे बुधाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानामध्ये 11 मार्च 2026 रोजी मार्गी होईल. यानंतर वृषभ राशी व्यक्तींना मोठ्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण होतील. अर्थात मोठे आर्थिक लाभ यानंतर वृषभ राशी व्यक्तींना होणार आहेत. या मार्च 2026 या महिन्यामध्ये दिनांक 11 मार्च 2026 नंतर वृषभ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी तसेच वैवाहिक सौख्यासाठी हा महिना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच राहुग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच दशम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा दशमस्थ राहुग्रह वृषभ राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारा आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींचे परिश्रम वाढवणारा, कष्ट वाढवणारा हा राहुग्रह दशम स्थानातील आहे. परंतु आपल्या कष्टाला, पराक्रमाला यश निर्माण करणारा हा राहुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी या संपूर्ण महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींना शनिग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये लाभस्थानातून मार्गी स्थितीत भ्रमण करत आहे. अर्थात हा मार्गी शनिग्रह लाभस्थानातील वृषभ राशी व्यक्तींना मोठ्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण करणारा या महिन्यामध्ये राहील. तसेच हा शनिग्रह वृषभ राशी व्यक्तींना मोठी कामे तडीस नेण्यासाठी तसेच मोठे व्यवहार, आर्थिक व्यवहार पार पाडण्यासाठी हा शनिग्रह वृषभ राशी व्यक्तींना मदत करणारा राहणार आहे. हा संपूर्ण महिना वृषभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारा राहणार आहे. तसेच हा संपूर्ण महिना वृषभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी इत्यादीचे सौख्य निर्माण करणारा राहणार आहे. अर्थात हा संपूर्ण महिना वृषभ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या मार्च 2026 या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींनी दिनांक 2, 3 तसेच दिनांक 12, 13 व दिनांक 21, 22 तसेच दिनांक 30 व 31 मार्च 2026 या दिवशी वृषभ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी वृषभ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस वृषभ राशी व्यक्तींना प्रतिकूल परिणाम देणारे राहणार आहेत. हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या मार्च 2026 या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींना शुभ व अनुकूल परिणाम देणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.